मित्रांनो नमस्कार. सध्याच्या काळामध्ये समाजामध्ये एक गंभीर समस्या वाढत चाललेली आहे. ती समस्या म्हणजे मोबाईल ॲडिक्शन. आजच्या तरुण पिढीमध्ये मोबाईल ॲडिक्शनचं प्रमाण हे प्रचंड वाढत चाललेलं आहे आणि ही समस्या दिवसेंदिवस आणखी वाढत जाणार आहे आणि भविष्यात ही समस्या एकदम मोठं स्वरूप धारण करणार आहे. बरेच लोक मला सांगत असतात की मला मोबाईल ॲडिक्शन आहे. बरेच पालक सांगत असतात की आपल्या मुलाला मोबाईलचं ॲडिक्शन आहे आणि त्यामुळं काही लोक स्वतःहून माझ्याकडे ट्रीटमेंटला येतात, तर काही लोक असे आहेत की ते मान्यच करत नाहीत. जर एखाद्या व्यसनी माणसाला, एखाद्या दारुड्या माणसाला जर म्हटलं की तुला दारूचं व्यसन आहे, तर तो नाही काय सांगतो की मला व्यसन नाही, मी कधी पण सोडू शकतोय, माझ्या मनावर माझं कंट्रोल आहे, मी जरासंच पितोय, कधी तर पितोय, मी पाहिजे त्याला यातून बाहेर पडू शकतोय, स्वतःहून बाहेर पडू शकतोय. ते लोक जसं बोलतात सेम तसं हे मोबाईल ॲडिक्शनवाले सुद्धा सेम बोलत असतात की मी कधी तर मोबाईल वापरतोय, मी जास्त मोबाईल बघत नाही, मी हेच बघतोय, मी तेच बघतोय, मी पाहिजे त्याला मोबाईल बंद करू शकतोय, माझं माझ्या मनावर कंट्रोल आहे. सेम हे पण लोक तसंच बोलत असतात. मग ज्या लोकांना ॲक्सेप्ट आहे की मला ॲडिक्शन आहे त्या लोकांचं व्यसन सोडवायला सोपं, पण ज्या लोकांना स्वतःलाच कबूल नाही त्यांना मग ते डबल टास्क येतं. मग त्याच्यामध्ये अगदी ते ॲडिक्शन कसं लागलंय हे सांगण्यापासून सुरुवात होते. त्यामुळं मोबाईल ॲडिक्शन ही गंभीर समस्या आहे असं मी नेहमी मानत असतो, कारण ते चॅलेंजिंग आहे. त्याच्यामध्ये त्या व्यक्तीची इच्छा तयार करायची आहे पहिल्यांदा की मला या गोष्टीतून बाहेर पडायचं आहे, मग त्याला सांगितलेल्या उपायांना तू प्राधान्य दे. बरेच लोक मला विचारतात की मला मोबाईल ॲडिक्शन आहे, मला काहीतरी उपाय सांगा, मी ट्रीटमेंटला एवढ्याला येऊ शकत नाही. मला महाराष्ट्रातून वेगवेगळ्या भागातून लोक फोन करत असतात. म्हणजे यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रातले सगळे मराठी भाषिक माझ्या चॅनलला जोडले गेलेले आहेत. मग काही लोक फोनवर सांगण्यासाठी विचारतात, तर काही पालक सांगतात माझ्या मुलाला मी काय सांगायला पाहिजे, तर काही लोक असं म्हणतात मी भरपूर प्रयत्न केला पण मला जमलं नाही, मी काय केलं पाहिजे. याच्यामध्ये आपल्याकडे ज्याला ट्रीटमेंट लागतं त्याला त्याच्यामध्ये hypnotherapy, काउन्सिलिंग, मेंटल एक्सरसाइज असे बरेच प्रकार आहेत. पण जर यूट्यूबच्या माध्यमातून जर व्हिडिओ बनवायचा म्हटला तर मला इथं काही ट्रिक्स किंवा काही टेक्निक्स सांगायचे आहेत की जे तुम्ही वापरून या ॲडिक्शनमधून बाहेर पडू शकता. पण इथं पुन्हा तेच आहे की मी मोबाईलचे व्यसन सोडण्यासाठी तुम्ही काय करू शकता हे उपाय इथं सांगणार आहे, पण ते करायचं तर ॲक्च्युली तुम्हीच आहे. त्यासाठी पहिला ॲक्सेप्ट करायला पाहिजे की मला मोबाईलचं ॲडिक्शन आहे आणि त्यानंतर मी जे उपाय सांगतोय त्या उपायांच्यावर तुम्ही फोकस करून त्याला फॉलो करणं फार महत्त्वाचं आहे. मग मोबाईल ॲडिक्शनमधून बाहेर पडायचं असेल तर सगळ्यात पहिली महत्त्वाची पायरी, अवघड पायरी की ज्या गोष्टीवर, ज्या ज्या ॲपवर तुमचा वेळ जास्त खर्च होतोय ते ॲपला अनइन्स्टॉल करून टाका. ही सगळ्यात अवघड पायरी आहे. तुम्हाला अनइन्स्टॉल करायला पाहिजे, स्वतःला चेक करायला पाहिजे, मी ते न व्हॉट्सअप वापरता, न फेसबुक वापरता, न इन्स्टा वापरता मी किती राहू शकतो.
ती सगळी आभासी दुनिया आहे. त्यातून बाहेर पडण्यासाठी मी किती जिद्दपणा लावू शकतो हे तपासणं गरजेचं आहे. काही लोकांचं असं असतं की मी व्हॉट्सअपमध्ये जास्त वेळ खर्च करतोय, पण व्हॉट्सअप बिझनेसला अटॅच असल्यामुळं मला थोडंसं कस्टमरच्या डाटासाठी किंवा क्लायंटला भेटण्यासाठी, त्यांची माहिती मिळवण्यासाठी मला व्हॉट्सअप लागतं. मग अशा वेळेला इथं मनावर कंट्रोल करण्याची बाब निर्माण होते. मग काय करू शकताय तुम्ही? तर जर पहिले तर मी सांगितलं की ॲप्स तुम्हाला डिस्ट्रॅक्ट करणारे अनइन्स्टॉल करून टाका. जर करू शकत नसेल तर मग त्याला मर्यादा आणणे, मनावर कंट्रोल करणे हे फार महत्त्वाचं आहे. मग हे छोटे छोटे काही ट्रिक्स आहेत की ज्याच्यामध्ये पहिले एक सोपं ट्रिक आहे की तुम्ही मोबाईलचं सेटिंग बदला. असं सेटिंग ठेवा की जिथं नोटिफिकेशनवर तुमचं कंट्रोल येईल, म्हणजे नोटिफिकेशनचं टोन वाजणार नाही. त्यानंतर मोबाईल सेटिंगमध्ये आणखीन तुम्ही करू शकता की मोबाईलची स्क्रीन तुम्ही ब्लॅक अँड व्हाईट करा. हे पण थोडं अवघड वाटेल कदाचित, पण हे पण महत्त्वाचं आहे. कारण ज्यांनी हे ॲप्स निर्माण केले त्यांनी या बेसवरच निर्माण केले की त्याचं कलर कॉम्बिनेशन काय असायला पाहिजे, काय करायला पाहिजे, कुठल्या रंगाचा कलर, कुठला आवाज, कसल्या प्रकारचं नोटिफिकेशन, याचा प्रचंड अभ्यास करूनच त्याने ते केलेलं आहे. आणि हे कलर्सच आहेत की जे आपल्याला त्यामध्ये गुंतवून ठेवत असतात. मग यासाठी स्क्रीन ब्लॅक अँड व्हाईट करणे काही दिवसासाठी हा एक चांगला उपाय आहे. याशिवाय तुम्हाला जे कमी उपयोगाचे आहेत किंवा जे उपयोगाचे नाहीत असे सगळे ॲप्स अनइन्स्टॉल करा. जे महत्त्वाचं आहे, समजा एखादं बिझनेस रिलेटेड आहे ते ॲप तेवढं ठेवा. ज्यावेळेला तुम्हाला एखादा मोबाईल घेण्याची इच्छा तयार होते अशा वेळेला तो मोबाईल घेण्याची इच्छा टाळणे किंवा एखादा महत्त्वाचा मेसेज आठवला, एखादा काहीतरी विषय आठवला तर नंतर बघूया म्हणून मोबाईल घेणं हे डिले करायला सुरुवात करा. ज्या ज्यावेळेला तुम्ही इच्छा होती त्याला लगेच मोबाईल तुम्ही घेता आणि अशा वेळेला ते प्रमाण वाढतंय, तर हे प्रमाण कसं कमी करता येईल? दिवसातून तुम्ही जर 10 वेळा मोबाईल घेत असाल तर आता 5 वेळा कसा घेता येईल? यासाठी ते डिले करण्याचा प्रयत्न करा. नंतर बघूया, नंतर घेतो, नंतर बघतो असं म्हणून ती वेळ मारून न्यायचा आहे. हा उपाय बऱ्याच वेळा उपयोगी ठरतो. त्याला तुमच्या मनावर तुमचं कंट्रोल वाढत जाते, कंट्रोल आहे का नाही हे सुद्धा कळते आणि त्यातून मग मनाला कंट्रोल करत करत तो मोबाईल घेण्याचा पिरियड हा तुम्ही कमी करू शकता. स्वतःला विचारा की फोन घेणं हे इतकं महत्त्वाचं आहे का? ज्या ज्यावेळेला तुम्हाला इच्छा होती की फोन घ्यायचा आहे, नोटिफिकेशन बघायचं आहे, मेसेज बघायचा आहे, तर त्याला स्वतःला विचारायचं की हे मी मोबाईल आता घेणं किंवा ते मेसेज वाचणं हे इतकं महत्त्वाचं आहे का? नसेल तर टाळणे, डिले करणे आणि प्रेझेंटमध्ये आपण जे करत आहोत त्या कामामध्ये पुन्हा फोकस करणे हे फार महत्त्वाचं आहे. मोबाईल ॲडिक्शनमधून बाहेर पडण्यासाठी आणखी एक महत्त्वाचं म्हणजे मोबाईल घेण्याचं ठिकाण आणि मोबाईल घेण्याची वेळ ठरवा.
सतत पाहिजे तेव्हा पाहिजे तेव्हा मोबाईल तुम्ही जर घेत बसला तर ॲडिक्शन वाढत जाणार. तर तुम्ही ठरवायला पाहिजे की मी सकाळी एक तासभर मोबाईल घेईन, संध्याकाळी एखादा तासभर मोबाईल घेईन किंवा या टायमिंगला मोबाईल घेईन आणि याच ठिकाणी मोबाईल घेईन, असं काहीतरी तुम्ही ठरवायला पाहिजे. म्हणजे मी काही लोकांना बेडरूममध्ये मोबाईल वापरायचं असते, काही लोकांना डायनिंग टेबल मोबाईल वापरायचं असते, काही लोकांना हॉलवर TV बघताना, काही लोकांना प्रत्येक ठिकाणी सवय असते. तर तुम्ही ठरवा की मी फक्त बेडरूममध्येच वापरेन किंवा मी हॉलमध्येच वापरेन किंवा मी फक्त कामाच्या ठिकाणीच वापरेन किंवा मी फक्त घराच्या बाहेर असतानाच मोबाईल वापरेन, असं काहीतरी प्लॅन ठरवा, वेळ ठरवा, ठिकाण ठरवा. ॲटलिस्ट तुम्ही एवढं तरी ठरवू शकता की मी फक्त ठराविक ठिकाणीच वापरणार, फक्त हॉलमध्येच वापरणार. बेडरूममध्ये मोबाईल वापरण्याच्या बाबतीत मोठा प्रॉब्लेम काय होतो की त्यांच्या झोपेच्या समस्या निर्माण व्हायला लागतात. जे लोक डायनिंग टेबलवर मोबाईल वापरतात त्यांच्या पचनाच्या समस्या, पोटाशी संबंधित समस्या तयार होतात. म्हणून मोबाईल कुठे वापरायचा, कधी वापरायचा, किती वापरायचा ह्याचं तुम्ही स्वतःला एक प्लॅन द्यायला पाहिजे की मी हे करेन, त्या प्लॅनशी कट्टर राहायला पाहिजे, ठरवून ठेवायला पाहिजे की मी असंच वागणार आणि याप्रमाणेच करणार, जिद्दीनं मोबाईलमधून बाहेर पडण्यासाठी हे मी स्वतःला घालून दिलेले नियम पाळणार. आणखीन तुम्ही काय करू शकताय, स्वतःचे छंद काही असतील तर ते छंद जोपासा. कुणाला एखाद्या खेळाचा छंद आहे, कुणाला झाडे लावण्याचा छंद आहे, तर कुणाला आणखी कसला तरी कुणाला छंद असेल. असे प्रत्येकाचे काहीतरी छंद असतात, ते छंद तुम्ही जोपासा, त्याच्यासाठी वेळ द्या. ज्यावेळी तुम्ही तुमच्या आवडीच्या छंदाकडे फोकस करता त्याला आपोआप हे डिस्ट्रॅक्शन कमी व्हायला लागतात, आपोआप तुमचं मोबाईलकडे जाण्याचं प्रमाण हे आपोआप कमी व्हायला लागेल. म्हणून छंदाला प्राधान्य द्या. त्याच्यानंतर तुम्ही आणखी काय करू शकता तर व्यायाम करा, योगा करा. योगा व्यायामाने शारीरिक सुदृढता तर येतेच, पण त्याशिवाय मानसिक सुदृढता पण निर्माण व्हायला लागते. मनावर कंट्रोल निर्माण करायला मदत होते, मन फ्रेश, एनर्जेटिक, मेंदूमध्ये पॉझिटिव्ह किंवा हॅपी हार्मोन्स निर्माण व्हायला मदत होते. मोबाईल ॲडिक्शनसाठी आणखीन छोटे छोटे ट्रिक्स तुम्ही काय करू शकताय तर तुमचा मोबाईलचा चार्जिंगचा पॉईंट हा बेडपासून दूर ठेवा किंवा बाहेरच ठेवा. म्हणजे तुम्हाला सारखं नोटिफिकेशन वाजलं आणि मोबाईल हातात घ्यावा असं वाटणार नाही किंवा मोबाईलकडे तुमचा हात वळणार नाही. किरकोळ जाग आली परत मोबाईलकडे वळाला असं होणार नाही. मोबाईलचं चार्जिंग पॉईंट तुम्ही दूर ठेवा. आणखीन काय वापरू शकताय तर मोबाईल जास्तीत जास्त एअरप्लेन मोडला ठेवण्याचा प्रयत्न करा किंवा सायलेंट ठेवण्याचा प्रयत्न करा. ज्यांचे ज्यांचे मिस कॉल दिसतील त्यांना नंतर कॉल करण्याचा प्रयत्न करा. हे छोटे छोटे ट्रिक्स आहेत की यांचा या सगळ्यांचा मिळून एकत्रित वापर केला किंवा यातील जास्तीत जास्त ट्रिक्सचा तुम्ही वापर केला तर त्यातून तुम्ही बाहेर पडण्यासाठी तुम्हाला मदत होईल. त्यानंतर मोबाईलचा पासवर्ड मोठा जर तुम्ही ठेवला तर त्यावेळेला सुद्धा त्याचा थोडा परिणाम होऊ शकतो की कधी ते ओपन करायचं, एवढं कपड टाकायचं, याचं कंटाळून सुद्धा तुम्हाला ते नको वाटेल.
तुमचे जे ॲप्स नेहमी वापरतात ते ॲप्स स्क्रीनवर न ठेवता ते शोधायला लागतील अशा पद्धतीनं शॉर्टकट न करता जर ठेवलं तर त्याचा तुम्हाला फायदा होईल. मोबाईलची स्क्रीन ब्लॅक अँड व्हाईट करा, जे तुम्हाला अट्रॅक्ट करणार नाही आणि त्यातून तुम्हाला मोबाईलकडे जाण्याची इच्छा होणार नाही. बेस्ट उपाय की नेहमी वापरणारा मोबाईल हा कॉल रिसीव्ह करण्यापुरता बटनचा वापरला तरी चालेल आणि टच स्क्रीनचा नाही वापरला, टच स्क्रीनचा वापर ठराविक वेळेस वापरला तर ते सगळ्यात बेस्ट उपाय. त्यासाठी स्वतःची मानसिकता तयार करा. जे लोक मला सांगतात की हे मोबाईलनी भरपूर मला या ॲपचा फायदा होतो किंवा इतर मला कामात मदत होते, तर कामाच्या ठिकाणी ते वापरा आणि घरी तुम्ही टच बटनचा मोबाईल वापरला सगळ्यात बेस्ट उपाय. आणि हे काही दिवस केला तर तुम्ही या ॲडिक्शनमधून सहजपणे बाहेर पडू शकता. आणि सगळ्यात एक उत्कृष्ट उपाय, जर मोबाईलच्या ॲडिक्शनमधून बाहेर पडायचं असेल तर आठवड्यातून किमान एक दिवस कुठलाही, मग तुमचा सुट्टीचा असेल किंवा कुठलाही असेल, त्या दिवशी तुम्ही मोबाईलचा उपवास करा की त्या दिवशी मोबाईलला हातच लावायचा नाही, मोबाईलकडे बघायचं नाही. मोबाईलचा उपवास पाळणारा एक दिवस तुमचा. मित्रो, हे छोटे छोटे ट्रिक्स आहेत की याचा वापर जर तुम्ही जिद्दीनं चिकाटीने जर केला तर तुम्ही मोबाईलच्या ॲडिक्शनमधून तुम्ही नक्की बाहेर पडू शकता. यातून सुद्धा जर काही होत नसेल तर निश्चितपणे मग पुढे थेरपी किंवा इतर जे ट्रीटमेंट आणि काउन्सिलिंगचा पार्ट आहे तो निश्चितपणे करायला लागेल. मोबाईल ॲडिक्शनच्या संदर्भात तुम्हाला आणखीन काही प्रश्नाने माहिती पाहिजे असेल तर तुम्ही मला निश्चितपणे तुमचे प्रश्न व्हॉट्सअप करा. माझा नंबर आहे 8600540055. Thank you मित्रांनो.